राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका minivlogमध्ये. मी बापू कांबळे. सकाळ सकाळ चहा नाश्त्यावर ताव देऊन गाडीला धुतलं, तोपर्यंत बायकोनं गॉगल अडकून तयार केला. जायचं होतं गावात, समर्थाला समर्थाच्या शाळेत सोडायचं होतं. तिथनं घेतलो दोघाला आणि चाललो. आलो मग गावात, समर्थाला शाळेत सोडलं. तिथनं आलो दुकानापाशी, तर इथं लस्सी एक नंबर मिळते. मग काय लस्सी पिलो पहिल्यांदा दुकाना शेजारीच आपल्या. लस्सी ताव देऊन राजवीरन मी चाललो होतो घरी. घरी आलो तर बायकोनं लाडू केलतं, चपातीचं लाडू व मस्तपैकी गुळ आणि तूप घालून लाडू एकच नंबर केलता. टॉपचाच विषय झालता. तिथनं आलो गावात, समर्थ शाळा सुटली, त्याला घेतलं आणि आलो हॉटेल चॉपशीमध्ये. इथं चायनीज भेळ एकच नंबर मिळते. घेतली मग आणि आलो घरी. तर बायकोनं बघितला तर डबा, समर्थन डबा खाल्ला नव्हता, चायनीज खायचं होतं. मग काय सगळ्या फॅमिलीनं अख्ख्या चायनीज भेळवर ताव दिला. एकच नंबर भेळ होती. मग तुम्ही बी या मंडळी खायला. भेळ खाल्लो तो पण बायको आलते तर घेवाडा सोलायला. बायकोनं काय चुकील तर तुम्हीच सांगा. ह्यो काय विषय काय कळलाच नाही, आवडला बी नाही आणि खायला खास बी नाही. तिथनं बघ काय पोरं आमची जेवाय बसली, मोबाईलशिवाय काय जेवणच जात नाही दोघाला. मग मी घेतला भात आणि खरडा, खरडा हो म्हणून घेतला, त्यात वरनं तुपाची धार सोडली आणि मस्तपैकी कुस्कारलं. सगळा एक जीव करून घेतलं. वरणं आणि लोणच्याची फोड एकच टॉपचा विषय झालता या मंडळीची जेवायला. तर बायको मस्त हारून घेतली. सकाळ सकाळ कार्यक्रम तो जंगीच होणार आहे म्हणले. तिथनं आमचा राजीवला अचानक ताप आला, मग त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललो होतो. आलो मग वलेकर हॉस्पिटलमध्ये, तर एकच नंबर हॉस्पिटल तयार केलं होतं डॉक्टरने. शेवटचा विषय. मग काय राजवीरला चेक केलं तर एकशे सात ताप होता. तिथनं चेक करून आलो, औषध गोळ्या घेऊन दुकानात आलो. डायरेक्ट दुकान बंद केलं आणि घरी आलो. तर आपला व्हिडिओ आला तर व्हिडिओला नक्की फॉलो करून जावा.